अरे दिदे, काय करते तू?
आ बोला ना बाबा.
कॉलेजला नाही गेली आज?
आओ फरशी पुसते.
अरे पण शाळेत का नाही गेली?
ते आई म्हणली की सगळ्या घरातली फरशी पुसल्याशिवाय शाळेला जायचं नाही.
आणि आई काय करते?
आई आतमध्ये झोपती.
अरे पण तू कॉलेज शाळेत जायचं ना रे, का कायला खाड करायचे?
नको, मी जर खाड शिकायचंय बाबा, पण जर मी खाडं केलं नसतं ना तर मग आईने मला धरून हाणलं असतं, म्हणून मला खाडं करावं लागलं.
तुला शिकायचंय ना मग? अरे पण ती का म्हणून आणीन?
कमून काय कमून, घरातली साफसफाई कोण करणार? मीच ना.
आणि मग शाळेचं नुकसान होतं याचं काय?
काय कर
झालं का बाप लेकाचं? झालं झालं? हा करू द्या हो तिला काहीतरी काम, अजून गोठ्यातलं काम राहिलंय.
काय झालं? अरे पण तिची शाळा चालू आहे, तू तिचं काही करते.
अहो ते आता काम नाही करणार तर नवऱ्याच्या घरी गेल्यावर आपली नाक कापून ठेवीन, त्याचं काय?
अरे प नवऱ्याच्या घरी जाईन तवा जाईन, पण आता तरी कमीत कमी तिला जाऊ दे ना, शाळा शिकू दे.
बाळा मी तुला कधी काही बोलले का ग?
नाही.
मी शाळेविषयी तुला कॉलेज विषयी काही बोलले का ग कधी?
उहुं.
जा म्हणत असते ना
हं.
मग आणि मग का गेली नाही तू?
मी, कधीच काय नाही म्हणले तिला. न- तिला ना घरातले काम करायला आवडतात म्हणते, हे ना ग बाळा?
हो, मला आवडतात काम करायला.
हा मग तुम्हाला काही त्रास आहे का आता?
अरे त्रास नाही, पण काय लेकराच वाटलं करायचं ना.
करू द्या ना अहो तिला काम, असं का करता तुम्ही? अजून तिला ते शेण काढायचं राहिले, हे ना ग बाळा?
हं.
अरे तू करायची
शेण काढायचंय ना?
काढायचं.
काही काम, जाऊ दे तिला, शाळा शिकू दे जरा, काहीतरी होईन.
अहो मग मी कुठं नाही म्हणले तिला, तीच नाही जाते शाळेला कॉलेजला.
का तू असं करते?
बाबा,
काय तुला अडचण आहे का?
बाबा, म- मला नाही जायचंय शाळेला. मी सगळं घरातलं काम करणार आजपासून. मला नाही जायचं शाळेत.
हा घे करून. आणि तुम्ही चला, तुम्हाला जेवायला वाढते.
तू जेवली का?
मी मी हा बाबा, मी खूप पोट पोटभर जेवण केलंय.
हा ती जेव जेवली, हा जेवली.
नक्की ना?
हा.
पण तू अशी का वाटते रे मला काहीतरी?
काय नाही वाटत आहे, काय नाही वाटत आहे, चला जेवायला देते तुम्हाला.
काही नाही हो बाबा. पोटभर जेवण केलं. आई.
काय झालं?
ब- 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 बाबा.
तू उठ बरं, मला मला सांग बरं, काय काय झालंय काय तुला? असं काय काय होतंय तुला? काय त्रास आहे का? दुखत आहे का? हं?
नाही बाबा.
मग आजारी आहे का तू? काय झालंय तुला?
नाही, जाऊन द्या.
मग
कशाला उगाच परत आई ओरडन मी तुम्हाला काही सांगितलं तर.
अरे बाळा, काय अडचण आहे मला तू सांग ना. असं मला सांगितल्याशिवाय कसं कळेल रे? हं?
बाबा, जर माझी आई नसती गेली तर माझ्यावर ही वेळ आलीच नसती ना होय अशी.
काय नसते ना आली, पण काय अशी वेळ काय आहे तुझ्या, मला सांग ना तू.
बाबा, तुम्ही नसता तो घरी, त्याच्यामुळे तुम्हाला काहीच माहित नाही घरामध्ये काय होतं काय नाही, माझ्यासोबत कसं वागलं जातं कसं नाही, हे काहीच माहित नाही तुम्हाला.
म्हणजे ही हाट कोणी करते तुझ्या बरोबर असं?
बाबा, मी तुम्हाला सांगितलं तर ना आई मला खूप हाणन हो, मला मारूनच टाकन ती.
अरे पण मग आता काय काय करणार मला सांग ना तू, असं कवर तू पोटात ठेवणार आहे?
बाबा, मला खूप भीती वाटते हो आईची. मी जर तुम्हाला सांगितलं ना ती मला जिवंत सोडणार नाही हो.
अरे पण असं अन्याय कवर बघणार तू सांग ना.
ओ ताट वाढलंय, चला जेवायला पटकन.
बाबा, तुम्ही जा जेवायला लवकर.
हम्म, जातो.
हा जा.
पुरीचं ना काहीतरी काळ ढवळं केलंच पाहिजे. काय करू? आयडिया, दादालाच फोन लावते. हॅलो
हा बोल ना.
दादा,
अरे काय झालं अक्की, रडती का?
तू आजला घरात दिलंय मला. मी म्हणलं होतं राज्य कर ना घरात चांगलं, पैसा पाणी बघून दिलं मला, काय माझ्या वाट्याला आलंय नुसतं काम.
आणि मग मग काय कमी पडलं अरे तुला तिथं?
अरे त्या अवदासाचं तोंडच बघावं लागतं रात्रंदिवस नुसतं.
अरे तिचं होय, मला वाटलं दाजी काय म्हणलं काय.
नाही रे, त्यांचं काय नाही, पण तिच्यामुळे सगळा घोटाळा होतोय. नका का प्रायव्हसी नाही, आम्हाला बोलायला नाही, उठायला बसायला नाही. हा माणूस नुसता आला का पोरगी, आला का पोरगी, नुसतं पोरगी पोरगीच करत राहतो.
अरे टाक ना मग लगीन करून तिचं.
लग्न करायला पोरग तर पाहिजे ना.
मग ती मला सांग ना तू.
हा रे, पण आपल्याला तिला चांगल्या घरात नाही द्यायचंय.
हा तुला काय करायचे अरे ताडे, तू तशी मी.
मला काय फायदा होईल?
हा
मला काय फायदा होईल?
तुला वय किती पाहिजे ना तुला?
हा बघ बाबा, आता मला फायदा होत असेल तर मग काय अडचण नाही.
चल तुला एक लाख रुपये देतो.
एक लाख नाही, पण मला असं वाटतंय मला दोन तीन लाख रुपये द्यायला पाहिजे.
हा मग तिकडे तू इथे कुणाला दी, तू तू बघ मग.
काय रे दादा, निदान दोन लाख रुपये तरी नको का?
अरे कोण देते दोन लाख रुपये?
बघ ना तू म्हणून.
चांगल्याला नाही द्यायची, येड्या वाकड्याला द्यायची म्हणलं त्याच्याकडे पैसे तर पाहिजे ना.
चांगला चांगला पाहिजेच नाही आपल्याला.
चल पाच लाख देतो तर देतो मोठ्या घरात, जमन का तुला?
आपल्याला चांगलं ठिकाण नाही द्यायचंय दादा तिला.
हा
तिचे असे हाल झाले पाहिजे ना, असे हाल झाले पाहिजे ना, तिची वरती आई आहे ना गेलेली, ती पण खाली येऊन तिला विचारलं पाहिजे काय झालं या.
हा मग त्यासाठीच मग आता अशी लोकांना द्यायची म्हणलं गरीबच पाहून द्यावं लागेल ना.
बरं तू एक काम कर, मुलगा घेऊन डायरेक्ट घरीच ये.
हा येतो मी, काय अडचण नाही.
हा ये लवकर, मी तुझी वाट बघते.
हा आलो एक लगेच अर्धा एक तासात.
ठेवू का?
हा.
वा बाई, तुला तर मी ना असं मजा चकवन ना अशा घरात देईन ना, तू बी विचार केला पाहिजे काय चीज भेटली आई.
काय करते काय नाही.
अगो बाय, कुठे गेलते?
गेलतो रानात.
पांढरे कपडे घालून कोण गेलं रानात?
अरे कामाला माणसं इथे, त्यांच्याकडून फक्त चक्कर मारून आलोय.
बर.
मग काय उघडा झाला पाहिजे होता काय?
उघडा नाही, पण कपडे एवढे हायपाय घालून गेले म्हणून मी म्हणते कपडे कसे एवढे मळात्यात तुमचे.
मग अरे गा मला एक सांग, गावातलं काम केलं आणि तसंच रानातून आलो.
हा ना.
हो, काय म्हणते बोल.
काय नाही, मी असं म्हणत होते का आपल्या मानसीला नाही का मी स्थळ बघितले दादानी मी.
हा. काय?
चांगलं ठिकाणचं आहे, चांगलं घरचं आहे आणि तिचं वय पण आहे लग्नाचं नाही का.
अरे तुझा दहा दहा पियाताड बोडायचं, तू काय नीट बघायचं हो?
म्हणजे अहो चांगल्या घरचं पोरग बघितलंय त्यांनी, आणि चांगलं जर होत असेल तर काय वाईट आहे?
आपण ह्योच का हो चांगल्या करताय?
तुमचं नाही झालं का चांगलं?
अरे माझं झालंय समजा, आता माझं दुसरं आहे म्हणून आता चांगलंच म्हणावं लागेल. आता मला कसं वाईट म्हणून जमन?
म्हणजे मी वाईट आहे तुम्हाला असं म्हणायचंय का?
नाही नाही, मी म्हणणार नाही तसं, पण नाही नाही नाही, असं नको करू.
ठीक आहे, नाही राहत मी तुमच्या घरात.
तुला तसं का म्हणलोय तू वाईट आहे म्हणून? पण ती पियाताडी रे, त्याची संगत चांगल्याची नाही.
अहो चांगला घरचा मुलगा आहे मला माहितीये.
नक्की का?
हा नक्की.
बघ बघ मला मा
ते येणार आहेत थोड्या वेळाने, तुम्ही थांबले तर थांबा, नाही तर काम असेल तर जाऊन या.
बरं बरं, पण बघ जरा व्यवस्थित बघ, नाही तर मला काय बरोबर वाटत नाही बघ त्याचं त्या- त्याचं मला जरा अवघडच आहे.
थोड्या वेळात येणार आहेत ते. म्हणजे?
ब- बघू आपण काय असेल टायमाला.
अहो चांगलं घरचं पोरग आहे.
आहे का?
हा ऐका जरा तुम्ही थोडं माझं.
बरं बघू मग, चल.
हा चालतंय. आणि कुणाला सांगू नका ही गोष्ट.
का?
लोक कसे असतात माहिती का, मोडायला येतात पण घडवायला कोण नाही येत.
हा हा, ब- बरोबर आहे तुझं बी खरं आहे.
हाय का नाही?
ती बी आहे.
कुणाला सांगू नका अजिबात, कुणाला म्हणजे कुणालाच नाही. हा?
नाही माहित नाही होऊन द्यायचं.
हा चालतंय, या जाऊन मग. तुम्हाला गावात जायचं होतं ना, या जाऊन.
बरं या. हा ती बरोबर माझ्या डोक्यात नाही राहिलं, ती सोसायटीत काम राहिलंय माझं.
बरं या जाऊन मग.
मग तेवढं येतो जाऊन, तू व्यवस्थित बघ बरं का पण.
हा चालतंय, लवकर या बरं का, मुलगा येणार आहे घरी.
हा ये येतो.
हा चालतंय. झालं का महाराणी, झालं का शेण काढून?
करते.
हा केव्हाच काढते का?
हा.
एक एक काम तास तास लावती का? हा
ते मारन मला.
अगं ते मारत नाही तुला. आणि हा पाहुणे येणार आहेत घरी,
काय?
पाहुणे येणार आहेत घरी तुला बघायला.
पाहुणे बघायला मला?
एवढं काम पटकन आवरायचं आणि घरी यायचं.
आई मला लग्न नाही करायचं. तू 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 आ- नाही नाही <laughs> नाही, तू जे म्हणशील ते सगळं काम करेन, पण मला लग्न नको ना.
माझ्या पुढं माझ्या पुढं बोलायचं, माझ्या पुढं माझ्या पुढं बोलायचंच नाही. मी जे सांगन तेच करायचं. तू आणि तुझ्या बापानी माझ्या पुढे बोलायचं नाही, समजलं ना? कळतंय ना? पटकन आवरून पटकन ये. काय पाहुणे येणार आहे आणि त्यांना जर व्यवस्थित बोलली नाही आणि व्यवस्थित पाणी चहा पाणी केलं नाही मग तुला सांगते मी. हे तरी कमी आहे, जास्त वागन अजून.
अगं पण
आले गावंडाडे कुठं मेलं कोणाला माहिती, आज आलंच नाही बा. त्याच्या आले इथं आणून ठेवल्यात, याच्यावर पाणी मारायची ती एक हांजे आहे.
का हो, लय गणगणित आहेत ना.
अरे काय ती गौंडे आलंच नाही राव, दोन चार दिवसापासून नुसतं थापा मारते.
अरे यांचं काय कुठं नीट पोरं काम होते असं काय नाही बा.
मी म्हणलं पावसा पाण्याचं घ्यावं करून, ते आपलेच बोकंडे आले बा, ते त्याला देवा कोण सोडून दुसरा भाव होईल कवर त्याची आजी आजी करायची.
त्याला खावला ना मग एका दिवशी जाऊन गावात. अहो, काय मोकार बास आहे त्यांच्या नाद लगेच नाही दुसरा बघा.
काय लय आज कपडे बिपडे टाईट मध्ये
काय ते पोरीला पाहुणे यायचे.
पोरीला पाहुणे यायचे कुठं
ते बायकोचा ते भाऊ नाही होय, त्यो घेऊन येणार आहे.
हम्म बायको नाही तर तुया
काय आता आहे ते बरं आहे, आता काय करताना नाही दुसरं केलं असंच कुठं ना त्या पोरीला नाही आई. बरं हिचा भाऊ बी आहे पियताड, मग आता काय करतोय काय माहिती हो. पण हा नाही नाही बघाय तर मग तेच म्हणलं आता बघितल्याशिवाय तर नको, पण आता ही तर लय बाबा अजून पोरग बघायचे आता बायको लय फाशी लय चांगलं आणि तुम्हाला काय कळत येऊन तेवून.
बघायचं आपल्या नजरेने कसं आहे कसं नाही. मग जाऊ दे, बघून घेऊ आपण काय होते काय नाही.
हा बघू आल्यावर जाऊ आपण, या बा तेवढं पाच दहा मिनिटं.
आलो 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 मी आलो आलो जातो मी,
हा तेवढं करा आता काय करता आता, हे लय अवघड माहिती चाललंय.
आलो लगेच आलो मी.
हा येते ना आता थोड्या वेळात.
किती वाजता येणार ते तरी?
काय होईन म- मला वाटतं बा ती म्हणली बा आता मी त्याच्या गावातून आलोय, आता गावातून घरी चाललोय, पण तुम्ही भेटली.
अरे तो मेवना तो सोपा नाही बरं का, तो दिवसा ढावळ्या माणसं इकितो.
अहो त्यो आता त्यो पे पेताडच आहे ना.
तू नीटनाटक विचार कर नाही तर त्याच्या आईला वाला ना
हा ना नाही तर मोकार लेकराच वाटोळ व्हायचं राव.
एक तर बिगर आईचं लेकरू व्हायचा पाच का.
त्याच्यामुळेच ना मला आहे ना बाकीची काळजी काही नाही, पण एक काम करा माझ्यासाठी आहे ना बुवा, घरी या बुवा. निदान तुम्हाला थोडं जर डोकं जर लावता ना तुम्ही, नाही तर ही आहे ना ब- बहीण भाऊ आहे ना दोन्ही सारखीच आहेत.
चालतंय चालतंय ठीक आहे, आलो मी, आलो आलो लगेच जातो.
तेवढं करा भाऊ काहीतरी, नाही तर ही काय मला बोल बोलून देणार नाही. बा- बाई तर कशी अगोचर आहे माहिती आहे ना, आणि त्याच्यात त्यो का जर थोडीफार लावून आला ना माही कचरा कुंडीच करते ना दोघं.
आलो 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 लगेच चला.
हा या मग.
पांडव चल ए
होय, कोण आहे? कोण आहे रे?
आयला तुला काय म्हणलं ना काय करायचं आपल्याला, ती बाटली ती विकून पाणी टाकून इथं जाऊन पितो काय?
हम्म, हे नाही?
हे
हम्म, हम्म, हम्म.
एक काम कर, बांग बिंग पाडून ये जरा. अरे केस बिस तू काल नव्हतं म्हणलं लागा तुला पोरगी दाखवा नाही तू लग्न नाही करायचं का तुला?
काय कसली पोरगी? हा, लग्न करायचे.
ते की बाग जरा केस बिस इसरला का असा अवतार घेऊन गेले आणि एवढा डुलले आहो.
अरे मी एक नंबर आहे दिसायला.
नाही, तू इथे साहेब एक नंबर बाबा हिरो आहे.
मी माझ्या माग लाईन आहे. बघा.
अरे पण आता अरे लागा मला तिकडे जायचं म्हणून मी पेलो नाही लागा अजून, तू केलाय कुशाल.
बघ. तुला मी तू
हो पोरगी काय आमची नाही बाशीची माई.
हा हम्म.
हा तुला तुला हा जमिवणारच मी तू, पण तू असं फिरायला डुल नको तिथपर्यंत जाऊस तर उतर ना जाऊस तर, नाही तर हे कर कोरा चहा बी पी.
नाही मग जमलंच पाहिजे. हे मी मी लय असं आहे नाही जा.
चल तुला रस्त्याने कोरा चहा पाहतो जरा उतरण तुही. चल टपक्यास.
अबे एवढी गाडी कुठे?
हो इथं माई गाडी इथे ही शर्ट कोणाचं कुणी अडकलं तिथं आता कधी टाकलं का तुझे घर लावून घे शिरत्यान कुत्री.
माझं आहे.
फक्त तिथपर्यंत तिथे जाऊन काय गोठाळा नको घालू आणि लय बोलू नको काय.
ए मी वाटा माणूस मी.
हार तू मुळे मोठा माणूस नाही, लय बारीक आहे तू.
हा, ए, मी नाही काय बोलणार.
चल खुशाल पियाला का तू ये ना, तू जास्त काय लय बोलू नको, मी सांगून तेवढंच.
नाही.
आता ओके झाला ना? हा, मग काय अडचण. आके ओय आके.
आला काय दादा? अयो आला होय दादा.
हा होय पोर आहे.
बस ना, बस, मी काहीतरी टाकते बसायला.
एकच खुर्ची आहे. जाऊन खालीच बसतो इथे, बसतो खाली तिथं.
हा बस बस बस, मी पण बसते, बस बसा.
ये इकडे बसतो.
हे पोरग आहे का?
ही बहीण आहे माझी. हा ते ठरल्याप्रमाणे ती ती ना
हा. अं, हे काय करतात?
काय नाही शेतीच करतो.
हा का, काम शेती करतात का?
हा
बर. आणि
शेती पण दुसऱ्या जातो शेती करायला, रानात ते काम.
हा हा मी तेच म्हणतो एवढं म्हणतो कसं काय बघितलं.
हा
मानसी पोरगी बघायची असेल ना,
हा ती पैसे ती ना देणार.
हा मुलगी दाखव.
अं, ये ना इकडं
थांब थांब आता.
बस. ही ही मुलगी
मग मानसी चांगला आहे मुलगा,
छान आहे ना?
हम्म.
<laughs> आवडला तिला बघ. जातो आता, जातो आता, काही काम नाही तुझं, जा
काय अडचण नाही.
हा?
जा निघ. बर मग ते ठरल्याप्रमाणे करतील ना?
हा हा हा
हा
तुम्ही काहीच काळजी करू नका. हे आत्ता सध्या एवढे आणले आणि संध्याकाळी ना बाकीचे
अगं बाई,
ते बाकीची मी देतो पोर पोर.
पोहोचले.
होय बाई ग बाई.
हा हे कर लपून ठेव, येईन कोणी बघेन.
पैशाचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही.
हा मी आहे ना, तू काळजी करतो.
तुम्हाला लागेल त्यावेळेस पैसा दिला जाईल,
हा चालतंय.
हा
पैशाला कमी नाही.
अं, बर मी काय म्हणते, आपण यावर दोन दिवसातच लग्न लावून टाकून मग,
हा उद्या म्हणले तरी तयारी आहे. होय
माझी कधी तयारी
आहे का नाही?
हा दोन दिवसात तरी चालतं.
आहे का? मग आपण यावर दोन दिवसातच लग्न करून टाकू.
हा
तुम्ही म्हणता ना तेव्हा तयारी.
आणि ऐक ना दादा, त्या बापाला काही सांगू नको, मोठ्या मोठ्या गप्पा सांग जरा, तुला माहिती आहे ना, नाहीतर उगाच व्हायचं हाताने हंजा.
हा ती सांगतो मी दाजीला सांगतो, दाजीला सांगतो मी. दाजीला नाही घरी ठेवलं, कुठे गेलं दाजी?
म्हणजे अजून त्याला घालायला तर पाहिजे नव्हते का दाजी तुला? बर ते यायच्या आधी निघा तुम्ही, निघा बरं लवकर, जा लवकर.
आणि तू काही काळजी करू नको घेऊ, आपण मन मन देवळातच लग्न लावू.
अरे तू जा बाबा, यायच्या आधी.
अर्धा आता दाजी दाजी आले, दाजी दाजी
काय रे बाबा कोरट्या बामट्या पळायला
पाहुणे कमून चालले काय?
कुठं नाही, तुम्हाला यायला उशीर झाला म्हणून.
बाबा
काय रे बाळा, काय झालं झालंय काय तुला?
बाबा बाबा मला नाही करायचं लग्न बाबा.
काय रे
आणि कोण म्हणलं तुला लग्न कर?
आणि कोणचं ही पण
बाबा आई आई माझं लग्न
मुलगा आणला तुम्ही दाखवायला.
तुम्हीच म्हणले होते ना पोरग बघायचं.
ठीक आहे.
अरे बघाय येऊ दे म्हणलं, तुला जमावलं काय लगेच?
अय तिथे हे मुलगा आहे काय?
हा
हा ठीक आहे तो.
मुलगा तोच आहे का?
हा तोच आहे.
इकडे वर पुढे जर.
मग तुम्ही मला काय हात लावता तुम्ही दोन मिनिटं?
काय मुलगा काय वाईट आहे काय?
हा
काय तुमच्याला ओळखता का पोराला?
अरे एक नंबरचा बेवडा माणूस आहे ह्यो.
बे- नाही हो ना ना, काही पण नका उचलली जीभ लावलं लावली टाळ्या करू.
बेवडा काय तवा मा परिचय आमच्या गावातला आहे.
हा एवढं चांगलं पोरग आणलंय माझ्या भावानी.
ना, मला नाव ठेवायचं तुम्हाला काही अधिकार नाही.
हा
आज काय नाही
हा, मी बेवडा आहे काय?
दाख तुझं बेवडा आहे कसं.
तुम्ही कधी ओळख
अरे तुझ्या बाप असेल सगळं खानदान सगळं ओळखी तुम्ही.
यांना सांगा हे काय कोण आहे तुम्ही?
तू आज आलाय, कोण आहे?
कोण आहे?
मी आज सांगितलं ना तुला मी कोण आहे आणि काय आहे, तुला सांगेन मग मी कोण आहे आणि काय आहे.
मला काय
पण आमच्या गावातला तुम्हाला काय माहित तवा?
तुमच्या गावातलं नाही, अख्ख्या तालुक्यात नजर ठेवतो मी.
मला काय
अख्ख्या तालुक्यातलं माहिती आहे मला, गावातलं काय घेऊन बसला तुम्ही.
मला काय करायचे? कोण आहे?
शंभर टक्के पूरला विकलंय.
विक
विकलं
हो मी
आम्ही कशाला विकू?
काय धंदा आहे काय आमचा पोरी विकायचा?
सांगतो, तुम्ही दोघा नवरा दो दोघा बहीण भावानी
विकला?
काय आमचा काय धंदा आहे काय पोरी विकायचा?
हा
तुम्हाला मी काय म्हणलो आणि मला आहे ना ही शंका होतीच बरं का, तरी तुला मी सांगितलं तुमच्या दोघा ही चोरट्या बाम ठेवली पळायला लागले
काही बी आरोप नका करू तुम्ही आमच्यावर.
किती पैसे घेतले तो याच्याकडून?
होते हो.
मी कशाला घेऊ पैसे नाना?
खरं बोल.
ठेव बा डोक्यावर.
अहो ह्यांनी ना विकलं ह्यांना तिला. मी ऐकलं होतं पैसे घेतले ह्यांनी.
कोण आहे? कधी ऐकलं तुम्ही?
तुम्ही पैसे देताना मी पाहिलंय तुम्हाला.
थांब थांब थांब, पैसे का तीन दिलेले आता खिशात घालतो.
ती उसने घेतले मी,
दोन मिनिटं उसण्याचा काय संबंध?
उसने उसने घेतले होते.
नाही नाही बघा
अरे तुझ्याकडे होते का
उसने घेतले.
तू ऐकलंय
देताना पैसे. हा
पैसे उसने द्यायला?
ना?
मी पाहिलंय, हा मी ऐकलंय ऐकलंय.
तू ऐकलं ना इथून? अरे थोडीफार तरी काहीतरी वाट होती.
त्या पोरीला विकलंय ह्यांनी.
तुझी तुझी पोरगी जर असती तर अशा बेवड्याला विकली असती
अरे विकायला काय आमच्या, आम्ही काय धंद्यात का काय?
अहो थोडस लाजा लाजा थोडंफार किती.
हा
अरे थांब.
हा तुझा काय.
जा नाही तुला मी गोडीत सांगू तिथे, हिला बी हाकून देईन याला बी हाकून
नाही नाही.
हो
ते होणार
देईन.
तुम्हाला आहे ना
तुला काही गरज नाही, एकटीच पोरगी लय झाली.
सरळ सरळ करतो मी, माझं मी सांभाळतो
दाजी,
आणि ऐका,
त्याची बी माहिती.
ओ दाजी, तुम्हाला नसली द्यायची ना आम्हाला पोरगी नका देऊ, आम्ही जातो.
यांचं पहिले दोन लग्न झालेले आहेत.
मला
हो, तुम्ही कोण आहे?
हा दोन लग्न
माहिती ना यार, मला सगळं माहिती
अरे
झालेले आहेत.
त्याच.
तुम्ही किती भामटी आहेत ना ही
अरे तुम्हाला मी ओळखत पण
अय तू जा सगळी चौकशी आणि सांगितल्यापासून आम्ही आतापर्यंत लेट का झालो याला त्याला कारण तीच आहे.
मी मला माहिती इथं.
तू अख्खा बायोडाटा विचारून आलो लोकांना, अख्ख्या तुझ्या गावात जाऊन आलो सगळं.
तुमचा आणि माझा काही संबंध नाही. तुम्ही मा
संबंध नाही, पोरगी भेटणार नाही निघायची आणि तू
आला
माझ
जाऊ नको, तू थांब, तू मारच खाऊन जात असतो. तुझी बहीण आणि तू आज इथून हालायचं
माझं
दादा तुझा
नाही अजिबात,
काय मा
जा दादा.
नाही नाही
जायचंच नाही अजिबात.
माझं काय
तुझा भाऊ तुला काय संबंध नाही, तू जाऊ शकतो नाही.
माझे पैसे.
तू तुझे पैसे पैसे गेले तू बी गेला तर निघ इथून.
मी बी जातो.
तू नको जाऊ.
नाही याला याला इकडे घे, इकडे घे.
थांबा तुम्ही थांबा.
लाज वाटते का भाडं खाऊ थोडीफार का रे?
ओ नाना.
पुरण पुरीला इकाल निघाले तुम्ही. हा का रे?
नाही नाही तुम्ही एक काम कर, तुम्ही बघ आतापर्यंत आहे ना चांगला माझ्या पोरीचा फायदा घेतलाय तो.
तो काय बोलत नाही म्हणून तुम्ही त्याचा फायदा घ्यायला लागले काय?
तू एक काम कर, तुझा भाऊ आलाय, भाऊ तो यासारखा चिंध्या चोर आहे आणि त्याच्यापेक्षा तू दुप्पट आहे. अरे एक लाज पाहिजे होती तुला, तुझ्या जर पोटची पोरगी जर असती तो ऐकली असती आता. हा अरे किती फायदा घ्यायचा असतो दुसऱ्या लग्नाचा, कमीत कमी डोक्यात ठेव.
काय काय त्रास आहे तुला हिच्यापासून? कधी तुला ती आई नाही म्हणली कधी?
काय केलं त्या त्या लेकरांनी, काय केलं तुला?
काय काय तू काय प्रॉपर्टी लिहून चालली काय तिने?
हा कधी त्यांनी काय तुला दुखावलं होतं?
आणि तू तू स्व स्वतः सख्खी भाषा असं असंच केलं असतं का रे? ए नालायक माणसा, का स्वतःच पोरगी असं तरी केलं असतं?
नाही नसतं गेलं, नसतं गेलं ना.
याला शेजारी पाजाऱ्यांना थोडस माया येऊ राहिली पण तुम्हाला यायना.
अरे सरळ सरळ दलाल बनलाय तू, त्याच्यापेक्षा
इतके निर्लज्ज माणसं आहेत तुम्ही.
बहिणीच्या सांगण्याहून
कामाला जा रोजानी कुठंतरी. पण अशा लेकरांचं नको वाटोळ करू रे.
त्या अक्कीच्या सांगण्याहून केलं मी.
अहो तुम्ही बाहेर गेला किती मारी ती त्या पोरीला, सगळं काम करून घेते, मी रोज पाहते.
तू आहे ना खरं सांभाळ ढवळ ढवळताय बरोबर आहे.
तुम्ही इथं ढवळाढवळ करायला आल्या काय?
तुला मग आमच्यावर केस करतो, आम्ही शेजारी आमच्यावर केस कर, काहीच प्रॉब्लेम नाही.
एक एक काम कर, मला काय तू लागत नाही, तू तुझ्या भावासंग बिनधास्त निघून जा.
नाही नको बाबा, राहून द्या.
नको तू आई, कारण तो लय बघलय, कशाला हिला ठेवायची बोल.
थांब थांब, ते पोरला बोलू दे, पोरला बोलू दे.
नको बाबा, राहून द्या. मला माहिती आहे आई माझ्यासोबत खूप चुकीचं वागली, पण जशी माझी सख्खी आई माझ्यासाठी आहे ना, तशीच ही पण माझ्यासाठीच.
घ्या.
अरे एवढ्याशा लेकराला कळतंय पण तुला नाही कळालं रे ती.
ऐका ऐका, चुकलं ग बाळा माझं, खरंच चुकलं माझं,
आणि तुम्हाला काय, तुम्हाला तर पोर स्वरूपी नाही, तीच आहे शेवट. कोण आहे तुम्हाला?
आणि असे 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 आशीर्वाद घेतले होत्या.
चल बघा तुमचं घरचं तुम्ही काय राडा असेल.
दाजी चुकलं माझं, मी अक्कीच्या सांगण्याहून असं क्या करायला गेलो नव्हतं करायला पण अक्की तू पण
चुकलं हो माझं, खरंच चुकलं, माफ
दाजी.
आता काय मला आहे ना माझ्याकडे बोलाय शब्द नाही राहिले तुम्हाला.
करा मला. नाही तुम्ही म्हणले ना नको राहू घरात तर नाही राहणार, तसं काही नाही.
नको आता एक काम कर, तुझी चूक तू मान्य केलेली, फक्त ह्या लेकरामुळे तुला माफ करतो, कारण ती तुला सख्या आईप्रमाणे धरते.
नाही नाही नाही, तू कुठंच नाही जाणार आई.
तुला जरी सावतर प्रमाणे धरलं असलं ना त्याला, तर ती आजबी सख्खी म्हणते एवढी हाल करून सुद्धा
चुकलं माझं.
हिच्यामुळे तुला माफ करतो, पण इथून पुढे अशी वागू नको.
मामा, मला कळलं की तू येणार होता म्हणून तुला आवडती ना खीर, म्हणून तुझ्यासाठी खीर केली आहे.
चल जेवून जातो.
चल खीर खा.